बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील स्वानंद आर्णव या इमारतीच्या जागेवर रेल्वे प्रशासनाने टाकलेले आरक्षण आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नाने अखेर मागे घेण्यात आले आहे. रेल्वेच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम करत असताना रेल्वे प्रशासनाने या परिसरातील जागा संपादन करून जागा हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यामध्ये कात्रप परिसरातील स्वानंद आर्णव इमारतीवर देखील चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकण्यात आले होते. इमारतीचे कन्व्हेयन्स डीड करत असताना रहिवाशांना ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी ॲडव्होकेट प्रदीप पाटील, स्थानिक माजी नगरसेवक नरहरी पाटील, समाजसेवक आदित्य पाटील यांच्या माध्यमातून आमदार किसन कथोरे यांच्या निदर्शनास सदर बाब आणून दिली असताना आमदार किसन कथोरे यांनी तातडीने त्यावेळी सुरू असलेल्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडून इमारतीवर टाकलेले आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. अखेर आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्यानंतर प्रांत अधिकारी दयानंद शर्मा यांनी रेल्वे प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून इमारतीवरील आरक्षण हटवण्यात आले असल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली. यावेळी आमदार किसन कथोरे यांचा स्वानंद आर्णव सोसायटीमार्फत सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
रेल्वेचं तिसऱ्या चौथ्या लाईनचं काम सुरू होतं आहे आणि त्यामध्ये भूसंपादनाचं सुरुवात ही झालेली होती. त्या भूसंपादनामध्ये स्वानंद अर्णव यांच्या जागा जी आहे ती चुकीच्या दिशेने काही नागरिकांनी किंवा जुन्या कोणीतरी काही असे हितचिंतक त्यांच्या माध्यमातून त्याला पूर्ण दाखवून दिली गेली आणि रेल्वेला ती भूसंपादन करायला लावलं. रेल्वेने ती भूसंपादन केली आणि रेल्वेने भूसंपादन केल्यानंतर या नागरिकांच्या सर्वेमध्ये लक्षात आलं की आपली जागा ही सुरक्षित राहायला पाहिजे, ती जात नाही, कारण एवढ्या शंभर कुटुंबांचा प्रश्न तो त्यांच्यावर प्रसंग आला होता. आणि ते माझ्याकडे एक दिवस अचानक आदित्य पाटील, नरहरी पाटील हे घेऊन आले. त्याच दिवशी मी अधिवेशनच्या लक्षवेधी करण्यासाठी माझ्या ऑफिसमध्ये काम चालू होतं, त्याची लक्षवेधी केली आणि लक्षवेधीमध्ये या सोसायटीला शंभर कुटुंबांना आज एक दिलासा मिळाला, त्यांचा सातबारा त्यांना परत मिळाला. रेल्वेला चुकीच्या दिशेने गेल्यामुळं रेल्वेने ज्यांना याचा निधी दिलेला आहे किंवा भूसंपादनाचे पैसे दिलेत त्याची वसुलीसुद्धा त्यांच्याकडून केली जाईल, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या चुकीच्या पद्धतीने काम होऊ देणार नाही. हा जो शब्द त्यांना दिला होता तो पूर्ण झाला आणि म्हणूनच आज या खरं म्हणजे त्यांच्या सोसायटीचं पहिलं नाव ते स्वाहा, तर स्वाहा करण्याचंच काम झालं होतं, पण ते स्वाहामधून काढलं आणि त्यांच्या तो अधिकारात दिलंय, त्याच्यामुळं आता ते स्वयंपूर्ण त्या सोसायटीचे मालक झालेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा कोणाच्या दरवाजात जाण्याची गरज राहिलेली नाही. एवढ्या कुटुंबांना दिलासा मिळाला आणि त्यामुळेच त्यांनी आनंदाचं आज क्षण मला इथं बोलवलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. बदलापूरमध्ये चुकीच्या दिशेने जाणाऱ्यांना कधीच माफ केलं जात नाही. या पुढेही भविष्यामध्ये कोणी जर माझ्या सोसायटींच्यावर कोणी अन्याय करेल तर त्यालासुद्धा कधी माफ केलं जाणार नाही. त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे, हीच भूमिका बदलापूरमध्ये आहे.
रहिवाशांनी ॲक्च्युली खरं तर एकजूट दाखवून त्यांनी हा प्रश्न पाटील साहेबांकडे नेला. त्यांच्या निदर्शनास जे काय आलं त्याबद्दल त्यांनी द त्वरित दखल घेऊन आमदार साहेबांकडे आम्ही गेलो. आमदार साहेबांनी सुद्धा त्याची अत्यंत अत्यावश्यक पद्धतीने दखल घेतली आणि तो लक्षवेधी लावून हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून घेतला. शंभर कुटुंबांनी एकत्र येऊन खरं तर आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हा प्रश्न सुटलेला आहे. आम्ही फक्त यांच्या जोडीला ताकदीने उभे राहिलो, पण प्रश्न सोडवण्याचं काम, ते मार्गी लावण्याचं काम आणि तो पुढे लावून धरण्याचं काम तुम्ही केलं आणि आमदार साहेबांनी विधानसभेत मांडलं, त्यामुळेच हा प्रश्न लवकरात लवकर सॉर्ट आउट झालेला आहे.
काय आहे, मी पहिले एकच एक सांगू इच्छितो की सत्य परेशान हो सकता है पर पराजित नहीं हो सकता है. काय झालं, या सोसायटीचं कन्व्हेंटचं काम ज्यावेळी माझ्याकडे आलं त्यावेळी जरा मी कागदपत्र बघितली तर त्या याच्यावर मला असं निदर्शनास आलं की या सोसायटीच्या सातबारावर चोवीस गुंठेपैकी तेरा गुंठे क्षेत्रावर रेल्वेच्या रेल्वे भूसंपादनाची नोंद झाली होती. मग आम्ही सोसायटीशी संपर्क केला, बिल्डरशी संपर्क केला, काही कागदपत्र काढली. त्यानंतर असं कळलं की ती नोंदच चुकी झाली, क्षेत्रच बाधित होत नव्हतं, ती क्षेत्राची नोंद या चोवीस गुंठ्यावर टाकली गेली. त्यानंतर आम्ही प्रांत साहेबांकडे हे आम्ही दुरुस्तीसाठी अर्ज केला वगैरे. त्यानंतर कथोरे साहेबांकडे हे सर्वजण गेले, सोसायटीवाले वगैरे, आदित्य पाटील वगैरे यांनी हे केलं. त्यानंतर हां त्यानंतर कथोरे साहेबांनी अधिवेशनामध्ये तो विषय उचलून धरला आणि खास करून मीडियानेही तो विषय उचलून दिला उचलून धरला होता. तर मीडियाच्याही त्यात त्यामध्ये मोलाचा वाटा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये न्याय मिळवण्यासाठी.
तुम्ही बा बघितलं असेल ते खूपच खूपच आनंदाचा माहोल आहे, कारण की जेव्हा आम्ही या प्रॉब्लेममध्ये आलो होतो, पाटील साहेबांकडे आम्ही आमचे वकील आहेत त्यांच्याकडे गेलो होतो, आमचे नगरसेवक पा आदित्य साहेब, पाटील साहेब यांच्याकडे गेलो. त्यांनी त्यांनी आम्हाला घेऊन आमदार साहेबांकडे गेले होते आणि आमदार साहेबांनी खरोखरच खूप वैयक्तिक लक्ष देऊन लक्षवेधी केली याच्यामध्ये. आणि आज जो हा जो निर्णय खूप लांबवर जाणार होता तो अत्यंत हां अत्यंत जलद गतीने त्याच्यावरती निर्णय घेऊन तुम्ही बघत असाल की एक महिन्याच्या आतमध्येच याच्यावरती निर्णय आला आला आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण सोसायटीच्या वतीने पूर्ण सर्व नागरिकांचे, आमच्या शंभर जे फ्लॅट आहेत त्यांचे आदित्य साहेब, वकील साहेब, आमचे विकासक जे आहेत बटुकभाई पटेल, चौधरी साहेब, तसेच तुम्ही सगळे जे पत्रकार आमचे बंधू भगिनी आहेत त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.